नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे वहिनीसाहेब पाककला या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य शेंगदाणे, मीठ, लसूण आणि मिरची. शेंगदाणे आपण प्रथम पहिले भाजून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले आपले लाल होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले लाल मस्त खरपूस भाजलेले आहेत. आपण हे थंड करून याचे साल काढून घेऊया. अशा पद्धतीने शेंगदाणे आपण साफ करून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये मिरची, लसूण आणि मीठ घालून वाटून घेणार आहोत. मिरची आपली अशी बारीक केलेली आहे. आता आपण त्या शेंगदाणे घालून बारीक मोठे वाटायचे आहेत, खूप बारीक वाटायचे नाहीत. अशा पद्धतीने आपण वाटून घेणार आहोत. आता फोडणी करणार आहोत आपण. त्यासाठी लागणार आहे आपल्याला तेल. जास्त बारीक वाटायची नाही, अशा पद्धतीने वाटून घ्या. आता आपण तवा ठेवला आहे गरम करायला. तवा गरम झालेला आहे. आता आपण त्यात घालूया तेल. तेल एवढं नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. आता आपण घालूया चटणी. थोडीशी कडक होईपर्यंत ठेवूया. अशा पद्धतीने चटणी केली एक महिन्याच्या वरती टिकते आणि खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा shengdanychi chatani.